टीईटी सक्तीचा आदेश रद्द करण्याबाबत सोलापुरात शिक्षकांचा मोर्चा. महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या वतीने आपल्या मागण्यांसाठी रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी सोलापूर जिल्हा परिषदेसमोर पूनम गेट येथे मोठे आंदोलन करण्यात आले. राज्यातील शिक्षकांना टीईटी सक्तीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या विरोधात राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी यावेळी उपस्थित शिक्षकांनी केली आहे. रविवारी सकाळी चार हुतात्मा चौकापासून सुरू झालेला हजारो शिक्षकांचा मोर्चा दुपारी साधारणपणे एक वाजता जिल्हा परिषदेसमोर येऊन धडकला. जिल्हा परिषदेसमोर शिक्षक नेत्यांनी भाषण करून सरकारला सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार दा- याचिका दाखल करण्याबाबत आवाहन केलंय. मोर्चात जिल्हाभरातून सुमारे पाच हजार शिक्षक उपस्थित होते. जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी मोर्चेकऱ्यांनी निवेदन दिले.
ती संघटना याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित केला.
हां. हां. हां.
हजारोच्या संख्येनं सर्व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित राहिले, त्याबद्दल एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
हां. हो.
राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी सदैव कटिबद्ध राहीन, एवढंच या मूक मोर्चाच्या निमित्तानं ग्वाही देतो.
हां. हां. हां.
धन्यवाद.
ठिकाणी आज शिक्षक मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सबंध सोलापूर जिल्ह्यातून या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलं होतं.
हां.
या मोर्चाचा प्रमुख उद्देश हा होता की जे राज्य शासनानं सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जे काही राज्यातील शिक्षकांना टीईटीची सक्ती केलेली आहे, खरं तर ह्या टीईटीची सक्ती ह्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा आम्ही या ठिकाणी स्वागतच करतो.
हां. हां.
परंतु कुठेतरी ज्यावेळेला आम्ही सर्वजण ह्या शिक्षक बांधव नोकरीला लागला त्यावेळेला जे अभि शिक्षक अभियोग्यता जी पात्रता आहे, शिक्षकाच्या ज्या काय क्वालिफिकेशन आहे त्या सर्व सरकारच्या क्वालिफिकेशन या ठिकाणी पूर्ण करूनच तो परीक्षा पास होऊनच या ठिकाणी तो नोकरीला लागलेला आहे.
हां. हां.
असं असताना देखील परत एकदा त्या शिक्षकांना या ठिकाणी कुठेतरी परीक्षेला सामोरं जाण्याची या ठिकाणी जी काही भूमिका घेतलेली आहे राज्य शासनानं, ज्याप्रमाणे इतर राज्यांमध्ये या शिक्षकांना ज्याप्रमाणे इतर राज्यांमध्ये राज्य सरकारने तिथल्या शिक्षकांना संरक्षण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य सरकारने देखील आपल्या महाराष्ट्रातील शिक्षकांना संरक्षण देण्यासाठी आणि त्या मागणीचं औचित्य साधून त्या मागणीकडे लक्ष सरकारचं वेधण्यासाठी खरोखर आजचा मोर्चा आहे.
हां.
हा मेन उद्देश आहे.
अच्छा.
सोलापूरहून विकास साठीसह Nitin Bansode, Ekmat digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.